जरांगे पाटील यांच्याकडे पैसे आले कुठून असा सवाल बारसकर यांनी उपस्थित केला. तसेच काही मराठा समाजाच्या लोकांनी त्यांना पैसे दिले, पण जरांगे पाटीलवर ईडी लावा अशी मागणीही बारसकर यांनी केली आहे.
हो, हा संशोधनाचा विषय आहे ना. मराठा समाज गरीब आहे का नाही म्हणूनच आरक्षण मागतो. आता साधा प्रश्न आहे, किती सिंपल वे आहे. आणि मग कुठून आले पैसे? त्याचं संशोधन व्हायला पाहिजे. ईडी लावा सरकारने, माझी विनंती याला. ईडी ईडी पाठवा या जरांगेच्या सगळ्या फोन काय आमकं धमकं हे कुठून पैसे आले याला. आणि काही काही ठिकाणी आमच्या मराठा बांधवांनी सुद्धा केलेलं आहे, असं मी काही म्हणत नाही शंभर टक्के बा कोणीतरी पैसे दिले असं नाही. स्वतःही काही माय मावल्यांनी बिचारे भोळ्या समाजाने सुद्धा त्याच्या त्याच्या पद्धतीने छोटे हार आणले असेल, कुणी काही केले असेल. आता माझं एक शेवटचं आव्हान आहे हो, तेवढं सांगा, नाही तर ते उलटच मेसेज जायचं काहीतरी. तर माझं असं नम्र आव्हान आहे माझ्या मराठा समाजाला, माझ्या मराठा बांधवांना की बाबुराव वाळेकर यांनी, बाबुराव वाळेकर जे आहेत ते जरांगेंचे वीस वर्षाचे सहकारी आहेत. जरांगेंच्या घरी जाऊन जरांगेंच्या वडिलांना खोटं बोलून जरांगेंच्या परशुराम वाळेकरांना त्यांनी सांगितलं की नारायणगडावर भगवा झेंडा लावायचा आहे, तुमचा बाबुराव मला द्या. बाबुरावला घेतलं, खोटं बोलले आणि हे जरांगे पाटील नगरच्या कोर्टात आले. कोर्टात जाऊन त्यांनी पोलिसांसमक्ष, न्यायालयासमक्ष, कॅमेऱ्यासमक्ष त्या कोपर्डीच्या बलात्कारित आरोपींवर हल्ला केला कोयत्याने. परिणाम काय झाला, त्यांना पाच वर्षाची शिक्षा झाली आणि त्या पोरांचं ते पोरं दोन वर्ष शिक्षा भोगली येरवाड्यात त्यांनी, ते पॅरेलवर बाहेर आले आता आणि पुन्हा त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला आता. म्हणजे ह्या माणसाच्या संगतीचा परिणाम काय, तर गुन्हे, गुन्हे आणि गुन्हे. हा पुरावा आहे बरं का, मी पुराव्याशिवाय बोलत नाही. जरांगे माझा दुश्मन नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाचं चांगलं व्हावं, ही आत्यंतिक मनोमन माझी भावना आहे. माझा विपर्यास मी आता ते विरोधक बोलणारे बोलणारच, त्याला काही इलाज नाही. माझ्या मराठा समाजाला माझी विनंती आहे, आंदोलन करा. आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे, आपण लोकशाहीत आहोत, त्याला कुणी आंदोलन करा.
एक शेवटचा प्रश्न आहे.
आंदोलनाचा माझा माझं हे महत्वाचं आहे, माझं होऊ द्या बुवा. आंदोलनाला पाठिंबा देण्याचा हे सगळ्यांचा अधिकार आहे. आंदोलनाला पाठिंबा देण्याचा आपण पाठिंबा द्या, पण कुठल्याही प्रकारची जाळपोळ करू नका, कुठल्याही प्रकारची दगडफेक करू नका, रस्ता रोको करू नका. माझ्या अंगावर पाच सहा गुन्हे आहेत या सगळ्या याचे, आणि गुन्हे सरकार दिलं आणि गुन्हे मागे जाते असं होत नाही. न्यायालय ही स्वतंत्र यंत्रणा आपल्या देशात आहे, त्याला विचारल्याशिवाय गुन्हे मागे घेता येत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.